या माध्यमातून हे जे मेळावे आहेत, हा जो विचार आहे आणि ही जी भूमिका ही महाराष्ट्राच्या, खरं तर हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांकडून येणाऱ्या भविष्यकाळात हा केला जाणार आहे.
अमोल मिटकरी म्हणतात आहे की जर विलिनीकरण करायचं असेल तर अजित पवार गटात करा, अशी टीका आता ते करतात.
शुभेच्छा माझ्या त्यांना, त्या पलीकडे काय बोलू.
नेमक्या किती नेमक्या किती जागा लढवायच्या लोकसभेच्या आणि
यामध्ये आधी आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे यामध्ये जवळपास चाळीस जागांवर एकमत झालेलं आहे आणि आठ जागांवर चर्चा सुरू आहे.
विधानसभे?
याचं एकदा संपूर्ण वाटप झाल्यानंतर तेही चित्र आपल्या समोर येईलच.
सर, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पोहोचलेले आहेत. हमी भावाचा कायदा करावा अशा पद्धतीची मागणी पुढे होताना दिसते. काय नेमकं?
ही कालची मला वाटतं राहुलजी गांधी यांची घोषणा ही फार महत्त्वाची आहे आणि ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार असल्यासारखे चेहरा हा वारंवार जो समोर येतोय हा शेतकऱ्यांपासून लपून राहिलेला नाही. दिल्लीच्या सीमेवर सुद्धा ज्या पद्धतीने बॅरिकेड्स लावण्यात आले, कालही ज्या पद्धतीनं अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा करण्यात आला, हा कुठेतरी एक रोष सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे. एकीकडे केंद्र सरकार किसान सन्मान म्हणतं आणि दुसरीकडे जर शेतकऱ्यांना असं वागवत असेल तर जी अवस्था आपण देशभरात बघतो तीच अवस्था महाराष्ट्रात आहे. कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं काम हे होतंय. आणि जेव्हा शेतकरी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी मागणी करतो तेव्हा त्याच्यावर अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा मारा होत असेल तर मला वाटतं हा सर्वसामान्य बळीराजा या आगामी निवडणुकीमध्ये नक्कीच केंद्रातल्या सरकारला त्याची जागा दाखवून देईल.
मग मरा एकंदरीत पाहिलं तर जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे, त्यांच्या नाकातोंडातून रक्त एकंदरीत येताना पाहायला मिळतं.
या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारनं विशेष अधिवेशन बोलावले.